बोरामणीत आयटी पार्कसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव, माजी पंचायत समिती सदस्य धनेश सुभाष आचलारे यांची मागणी. सोलापूरकरांचे स्वप्न असलेल्या I T पार्कच्या उभारणीसाठी बोरामणी विमानतळ परिसर सर्वात योग्य ठरेल, असा ठाम प्रस्ताव माजी पंचायत समिती सदस्य धनेश सुभाष आचलारे यांनी जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे सादर केला आहे. पुणे व हैदराबाद या दोन प्रमुख I T शहरांच्या मधोमध असलेले बोरामणी हे स्थान I T उद्योगासाठी सर्वात सोयीचे ठरणार असल्याचे आचलारे यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे. बोरामणी सोलापूरपासून केवळ अठरा किलोमीटरवर असून हैदराबाद महामार्गालगत आहे. येथील जागा महाराष्ट्र राज्य विमान प्राधिकरणाच्या मालकीची असल्याने स्वतंत्र अधिग्रहणाची आवश्यकता नाही, असेही त्यांनी सांगितले. सदर विमानतळासाठी सहाशे आठ हेक्टर जागा अधिग्रहित करण्यात आली असून त्यातील केवळ चाळीस ते पन्नास हेक्टर जागा I T पार्कसाठी वापरल्यास मूळ उद्देशाला बाधा पोहोचणार नाही, असा दावा करण्यात आला आहे. शिवाय या भागात उंच इमारतींचे नियोजन विमानतळ नियमांचे पालन करून केले जाऊ शकते, असेही निवेदनात नमूद आहे. सोलापुरातील तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात पुण्यातील I T क्षेत्रात कार्यरत आहे. I T park सोलापुरात उभारल्यास या तरुणांना आपल्या गावी रोजगार उपलब्ध होईल, स्थलांतराचा प्रश्न सुटेल व स्थानिक बेरोजगारी मोठ्या प्रमाणात कमी होईल, असा मुद्दा मांडण्यात आला आहे. तसेच शहरातील मिरवणुकामुळे होणाऱ्या उद्योगधंद्यांच्या अडथळ्यापासूनही I T उद्योगांना मुक्ती मिळेल, असे निवेदनात म्हटले आहे. दोन हजार नऊ पासून बोरामणी विमानतळाची जागा वापरात नसल्याने ती पडून आहे. त्यामुळे या ठिकाणी I T park उभारणीसाठी सरकारने गांभीर्याने विचार करावा, अशी मागणी धनेश आचलारे व स्थानिक नागरिकांनी केली आहे. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Solapur.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.